नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. पालघर जिल्ह्यातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि प्रत्येकानं हा शेअर करा. हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. स्वतःची कामं ही स्वतः आपण करायची आहेत. आणि आता पालघर RTOची ही म्हणजे वसई RTOची पेपरलेस सेवा ही आता चालू झालेली आहे की आता जर आपणाला वाहनाचं पासिंग केलं की RTO अधिकारी आणि गुरुमंडळी ह्यांची सर्वांची साखळी होती आणि 10-15 दिवस, महिना महिना हे आपणाला फिटनेस नूतनीकरण केलेलं म्हणजे वाहन पासिंग केलेलं सर्टिफिकेट देत नव्हते. आणखीन मग वाहतूक अधिकारी फोटो काढला की आपणाला फिटनेसचा हजार हजार, 2-2 हजार दंड बसत होता. आणि ही RTO अधिकारी आणि गुरु ह्यांची फार मोठी लॉबी होती. आणि मग हे 1500 रुपये रिक्षाचे तर 1500, 1600, 1800 रुपये घ्यायचे, कुठल्याही वाहनाचे 2-2,500 रुपये जास्ती घ्यायचे आणि ह्यांची मोठी चक्कर चालायची. तर आता ही संपूर्ण पेपरलेसमध्ये हे काम गेलेलं आहे. आणि आता QR कोडवालं फिटनेस हे 48 तासाच्या आत, म्हणजे तुमचं वाहन पासिंग झालं की 48 तासाच्या आत त्या अधिकाऱ्यानं, ज्या इन्स्पेक्टरनं गाडी आपली पास केली त्यानं ते ऑनलाईनला कुठल्याही परिस्थितीत जोडलं पाहिजे, नाहीतर त्याच्यावरती कारवाई होती. आता तशी आपण सारखे सतत प्रयत्न करत होतो आणि आत्तासुद्धा आदेश परिवहन आयुक्तांनी सुद्धा दिलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले होते. आणि मग आता ही फिटनेस तुम्हाला RTOला आता जाण्याची काहीही गरज नाही. तुम्ही ऑनलाईननं आपण ते फिटनेस काढून घ्यायचं आहे. आणि जर 48 तासात विरार RTOच्या कुठल्याही अधिकाऱ्यानं गाडी पास केलेली असून द्या, त्याचा किती मोठा वसुली असून द्या, वशिला असून द्या, मंत्रालयात असून द्या वशिला, किंवा त्याची कितीही चालत असून द्या, किंवा गुरु लोकांची दोस्ती किती बी असून द्या, जर तुमचं ऑनलाईनला फिटनेस 48 तासात जुडलेलं दिसलं नाही तर सरळ मुख्यमंत्र्यांना मेल करायची, तक्रार मेल करायची. मुख्यमंत्री यांना मेल करा, उपमुख्यमंत्र्यांना करा, परिवहन आयुक्तांना करा की मी ह्या ह्या तारखेला गाडी पास केली, परंतु माझं कुठलंही फिटनेस अजून जोडलेलं नाही आणि अशा ह्या दोषी अधिकाऱ्यावरती निलंबनासारखी कारवाई करा, हे स्पष्ट लिहायचं. हे मात्र कोणी विसरू नका. आणि प्रत्येकाने एक आपली काळजी घ्यायची, स्वतःच्या मोबाईलवरून किंवा संगणकावरून वाहन पासिंगचं अपॉइंटमेंट ही आपण घ्यायची आहे आणि त्या अपॉइंटमेंटच्या तारखेला, वेळेला आपण तिथं पासिंगसाठी ट्रॅकवरती आपली गाडी घेऊन जायचं आहे. गाडी सुस्थितीत असावी, चांगल्या कंडिशननं जे नियम आहेत त्या पद्धतीनं असावी. आणखीन मग ती गाडी पास केली, की 48 तासात त्या अधिकाऱ्यानं ऑनलाईनला जोडणं गरजेचं आहे आणि मग तुम्ही ते ऑनलाईनच QR कोडवालं फिटनेस हे प्रत्येकानं काढून घ्यायचं आहे. त्यासाठी RTOला मस्का मारायची काही गरज नाही, त्यांच्याकडे जाण्याची काही गरज नाही. पालघर जिल्ह्यातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा. जोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पूर्ण ऐकत नाहीसा, जोपर्यंत सगळ्यांना शेअर करत नाहीसा, तोपर्यंत आपणाला ह्यांची मक्तेदारी मोडून काढता येणार नाही, हेही प्रत्येकानं लक्षात घ्यायचं आहे. आणि आता विरार RTOनं सुद्धा हे आदेश काढलेले आहेत. 2 सप्टेंबर 2024ला त्यांनी सुद्धा आदेश काढलेले, वरूनच आदेश आलेले होते. त्याच्यामुळं ह्यांना काय आता ही करायची काही गरजच नाही ना, कारण ही तर मोठी फसवाफसवी चालते, वेळेत कामं केली जात नाहीत आणि जाणून बुजून हे आपलं फिटनेस जोडत नाहीत. आता प्रत्येक वाहन मालकानं लक्षात घ्या की हे ऑनलाईनला फिटनेस जर तुमच्या वाहनावरती कुठली केस असेल किंवा कुठला एरर दिसत असेल, वाहतूक विभागाचे फाईन असतील किंवा काय जरी तुमचं असेल तर ते फिटनेस अधिकाऱ्यांना जोडता येणार नाही, मग तुमची तक्रार फेर होईल. पण तुमचे सगळे ओके, कुठलाही फाईन वगैरे नसताना, गाडी तुमची ब्लॉक नसताना तुमचं फिटनेस 48 तासाच्या आत त्या अधिकाऱ्यानं जोडलं पाहिजे. आणि जर 48 तासात तुमचं फिटनेस जोडलं नाही तर तुम्ही डायरेक्ट मेलद्वारे त्यांची तक्रार करायची की आता बोरिवली RTOनं ही आदेश काढलेले आहेत, वडाळा RTOनं काढलेले आहेत, अंधेरी RTOनं काढलेले आहेत. आता राज्यावर ही प्रक्रिया चालू झालेली आहे. तसे मंत्रालयातून आदेशही दिलेले आहेत आणि परिवहन आयुक्तांनी बी तसे आदेश दिलेले आहेत. त्याच्यामुळं प्रत्येकानं आता स्वतःची कामं स्वतः कशी करायची हे मात्र शिका. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि त्याला शेअर करत जावा, लाईक करत जावा, सबस्क्राईब बी करत जावा. आणि शेअर केल्यानंतर लोकांना, जास्तीत जास्त लोकांना कायदे कळतील. तर आता मात्र कुणी भ्यायचं नाही, तक्रार करायला तर कुणीसुद्धा भिवू नका. आणि हा व्हिडिओ मात्र जबरदस्त तुम्ही शेअर करा की जेणेकरून लोकांना कळून द्या, विरार RTOचं 48 तासात जर फिटनेस जोडलं नाही तर विरार RTOच्या अधिकाऱ्यांनी इन्स्पेक्टरना सुद्धा बघा या सूचना दिलेल्या आहेत की बाबा तुमच्यावर कारवाई होणारच आहे, जोडायचं काम तुमचं आहे. पण वाहन मालकांची बी एवढी जबाबदारी आहे, आपल्या वाहनावरती कुठली केस बीस नसायला पाहिजे. जर जाणून बुजून त्यांनी जोडलं नाही तर तुम्ही बिंदासपैकी तक्रार करायची. तक्रार करायला कुणीही घाबरायचं नाही. जर तुम्ही घाबरला असा, घाबरतोय आपण म्हणून, आता तुम्ही म्हणतायसा गुरु बघतोय गुरु बघतोय, त्या RTOमध्ये गुरुशिवाय ठाईच कोण तवा गुरु आणि RTOवाले. तर प्रत्येकानं ऑनलाईननं स्वतःची कामं ही स्वतः करायची आहेत, स्वतःच आपल्या मोबाईलवरनं अपॉइंटमेंट घ्यायचे आहेत. आणि फिटनेस मग तुम्ही 48 तासानंतर तुमच्या मोबाईलला मेसेज येईल, तुम्ही कुठूनही सायबर कॅफेतून सुद्धा 10 रुपये दिलं तर ते फिटनेस काढून देतील तुम्हाला. QR कोडवालं फिटनेस आहे. आणि आपलं वाहन पासिंगला गेल्यानंतर लक्षात ठेवायचं आहे की आपली गाडी कोण पास करतो त्या अधिकाऱ्याचं नाव लक्षात ठेवायचं आहे. त्याची खिशाला नेम प्लेट लावलेली असते, छातीच्या डाव्या हाताच्या खिशावरती नेम प्लेट असते. हे मात्र कुणीही वाहनवाल्याने विसरू नये. रिक्षावाल्यांचं काय, आमचा गुरु, आमच्या गुरुनंचं काम चांगलं करतोय, आमचा गुरु पासिंग करतोय, हमारा गुरु जानो और हम जानो, अभी गुरु भी नहीं रहेगा और कोई भी नहीं रहेगा. तर प्रत्येकानं त्याचं नेम प्लेट पाहायचे आहे आणि नाव लक्षात ठेवायचं आहे. जर तुमचं 48 तासानं त्या अधिकाऱ्याचं नाव लिहायचं, सरळ सरळ बिंदासपैकी नाव लिहायचं, हाच अधिकारी पासिंगला होता आणि माझा अजून फिटनेस जोडलेला नाही, तर ह्याच्यावर निलंबनासारखी कारवाई करा. हे मात्र प्रत्येकानं सांगायचं आहे. पालघर जिल्ह्यातील जनतेनं हा व्हिडिओ शेअर करा आणि स्वतः आपलं ऑनलाईनद्वारे गाडी आपली पासिंग करा आणि आपल्याच मोबाईलवरनं तुम्ही अपॉइंटमेंट घ्या आणि शासनाची फी भरा आणि दिलेल्या टायमात तिथं पासिंगला करून घ्या. गाडीची कंडिशन सुस्थिती चांगली बनवून घेऊन जावा. त्याला हँडब्रेक, लाईटा वगैरे जे काय प्रोसेस आहे ते करून घ्यायची, पासिंग करायचं आणि 48 तासानं ऑनलाईननं कुठूनही बाहेरून फिटनेस काढून घ्यायचं. आता फिटनेस काढताची प्रक्रिया कशी असते, तुम्ही ज्या वेळेला अपॉइंटमेंट घेता ती तुमच्याकडे पावती असते, तो पावती नंबर टाकायचा, त्यानंतर तुमचं गाडी नंबर टाकायचं, चेसी नंबर, इंजिन नंबर टाकला की फिटनेस शो होतं आणि त्याची प्रिंटआउट काढून तुम्ही कुठूनही बाहेरून घ्यायची किंवा तुमच्या मोबाईललासुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. पालघर जिल्ह्यातील सर्व जनतेनं हा व्हिडिओ शेअर करा. राज्यातील आता पेपरलेस सेवा चालू झालेली आहे, ऑनलाईन पासिंग, ऑनलाईन फिटनेस. आणि आता RTOला काही कोणी भाव द्यायची काही गरज नाही. तुम्हाला रिक्षावाल्यांनी तर ध्यान देऊन व्हिडिओ बघत जावा, नाहीतर ह्या काळाच्या योगाच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या ह्याच्यात तुमचे खाली परमेट परमेट आणि माझा गुरु ह्याच्यातच तुमची लुटालूट होत असते. प्रत्येक रिक्षावाल्यानं सुद्धा ध्यान देऊन व्हिडिओ ऐकत जावा, शेअर करत जावा, त्याला लाईक बी करा आणि त्या पद्धतीनं तुम्ही कामं करा. तुम्हाला चांगल्या पद्धतीनं न्याय मिळेल. धन्यवाद. मूछवाले mokashi यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा. पालघर जिल्ह्यातील सर्व जनतेनं, वाहन मालकांनी आपापलं वाहन पासिंग होताच ऑनलाईननं फिटनेस घ्या. आता RTOला बी भ्यायचं नाही आणि गुरुला बी बिंदास बोलायचं. हां, माझ्याच मोबाईलवरनं मी आता काम करतोय, आता काय आम्हाला कोणाची गरज नाही, शासनाची फी भरून. आणि जर 48 तासात जर त्या अधिकाऱ्याला जोडलं नाही तर बिनधास्तपैकी मुख्यमंत्र्यांना तक्रार करा. त्या अधिकाऱ्याचं नाव ध्यानात ठेवायचं. पासिंगला गेल्यावर डाव्या खिशावरती त्याचं नाव लिहिलेलं असतं, इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या ड्रेसला असतं ते नाव, प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आणि द्यायचं नाव टाकून त्याच्यात त्या तक्रारीमध्ये ह्याच अधिकाऱ्यानं माझी गाडी पासिंग केली ह्या टायमाला आणि अजून माझं फिटनेस जोडलेलं नाही. धन्यवाद. मूछवाले mokashi यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ऑनलाईन फिटनेस काढून घ्या, ऑनलाईन फिटनेस. धन्यवाद.